तुम्हाला पण आहे ना, तुम्ही लोकप्रतिनिधी, तुम्ही लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे, मग लोकशाही तुम्ही पण टिकवली पाहिजे.
याच्या विरोधात आंदोलन केलं होतं मी, पण ती कारवाई झाली नाही. आश्वासन दिलं नसतं लिहून आठ दिवसात बंद करणार.
एवढ्या जिल्ह्यातल्या पत्रकारांना रोज छापलं तर होऊ शकते का ते चालू? होऊ शकत नाही.
नगरपालिकेच्या आणि शासकीय गाड्यामध्ये धंदे सुरू आहे. जिल्हा परिषद नगर नगरपालिका गाड्यामध्ये सुरू आहे.
नगरपालिकेच्या गाळ्यामध्ये कुठं झालं हो?
बाजारात आहे. मी दाखवतो, दहा आहे का, दहा दुकान आहे बाजारात दाखवतो.
त्याला आपण सोमवारी
आज सध्या तर बंद आहे ना ते.
भाऊ, जिल्ह्यामध्ये भाऊ, जिल्ह्यामध्ये तीन दोन तीन दंगली झाल्या. वातावरण पुन्हा बिघडलं आणि क्राईम वाढतोय. पोलीस कमी पडते का?
बघा, मी सविस्तर विधानसभेत हा मुद्दा मांडला औचित्याच्या मुद्द्यातून, आणि जेवढं सविस्तर मी मांडलं कदाचित एवढं कोणी मांडलं नसेल. अगदी तिथली पुट्ट्यापासून मी मांडलं, किती मुली मिसिंग आहेत, किती मुलीवर बलात्कार झाले, किती दंगली झाल्या, कशा टाव फोडतात, आपल्या गाड्या चोरी जातात, पोलीस तक्रार घेत नाहीत, हे सगळं मांडलं आपण तिकडे. आणि ते काय चुकीचं थोडी मांडलं. बरं, हे आजच मांडलं असं आहे का? माझ्या पहिल्या अधिवेशनातच माझा मुद्दा आम्ही काय म्हटलं की अडीच लाख मुली बेपत्ता आहेत, त्या कापल्या का मारल्या का विकल्या काय झालं, तेव्हा पण आपण प्रश्न उचलले. कारण या बाबतीमध्ये तर सेन्सिटिव्ह लोकप्रतिनिधी असायलाच पाहिजे.
ते भाऊ, आपण विधानसभेत प्रश्न मांडला, त्याच्यावर कुठली कारवाई नाही. आपल्या घरासमोरची गाडी जाळण्याचा प्रयत्न झाला, त्याच्याही अजून तपास लागलेला नाही. याचा अर्थ गृह विभाग अकार्यक्षम आहे का आपल्या सरकारमध्ये?
शंभर टक्के माझ्या घराशी जी घटना झाली अजूनही त्यांना मिळत नाही, याचा अर्थ शंभर टक्के त्यांच्या खात्याचं अपयश आहे. याचे हे नाकारता येणार नाही, तो मुद्दा मी त्या ठिकाणी बोललेलो आहे. आणि तुम्ही पहिला मुद्दा काय बोललात?
ते गृह खात्याचा अपयश आहे का आपल्या राज्यात?
नाही, त्याच्या आधी काय त्याच्या आधी काय विचारलं?
आणि
घरासमोरची गाडी जी जाळली.
नाही नाही त्याच्या आधी बोललं काय ते?
त्याच्या अगोदर म्हटलं की अपय म्हणजे
दंगली दंगली आणि क्राईम
हा,
अवैध धंदे.
आणि दंगली.
ते सगळं मांडलं ना आपण. जिल्ह्यातली कायदा सुव्यवस्था कायम राहिली पाहिजे या विषयात सगळं आपण बोललोच तिकडे.
एस पीची बदली एस पीची बदली होऊ शकते का भाऊ?
नाही, तुम्ही तो मुद्दा बोलला की कारवाई झाली का? माझं स्पीच संपता क्षणी तिसऱ्या मिनिटाला रश्मी शुक्लानी इकडे पत्र पाठवून माहिती मागितलेली आहे तिसऱ्या मिनिटाला. कारण विधान भवनामध्ये चालू अधिवेशनाचं सगळं रायटिंगमध्ये त्या डिपार्टमेंटला जातं आणि शून्य सेकंदामध्ये त्यांना ती कारवाई करावी लागत असते. ते पा ते पाठवलं त्यांनी.
ऑलरेडी या एस पीच्या काळामध्ये तीन जातीय दंगली झाल्या आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न मध्ये जे निवडणुकीच्या काळात संग्रामपूरला एक घटना झाली, उमेदवारावरच हल्ला झाला. धाड, देऊळघाट, मेहकर या ठिकाणी जातीय दंगली झाल्या. अशा परिस्थितीमध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक हे अकार्यक्षम आहे का?
आता जळगाव खानदेश, जळगाव जामोदला तुमचं मेहकर किंवा धाड तिथल्या लोकप्रतिनिधी हा विषय बोलायला पाहिजे. ते न बोलता मीच बोललो.
भाऊ, स्थानिक स्वराज्य संस्था.
आणि जर सुरू झाले तर आपला काय स्टेप आहे?
बघा, माझा मी लोकप्रतिनिधी आहे, चुकीच्या गोष्टी मांडणं माझं काम आहे. आणि जे सारखे महाविकास आघाडीवाले माझ्यावर आरोप करायचे की हे धंदे यांच्याच लोकांचे यांच्याच लोकांचे, म्हटलं माझ्या लोकांचे बंद करून टाका. मग तुम्ही तर नाही करू शकत, मी बोलून दाखवलं, ते बंदच राहायला पाहिजे. मला तर काही वरली बी समजत नाही, मला पत्ता समजत, मी कधी बापजींनी खेळलो बी नाही, ते काही समजत नाही आम्हाला त्यातलं. पुन्हा आवाज उठवू, पण मला सारखा माझ्या आवाजापेक्षा तुम्ही काय घेता का त्यांच्याकडनं? तुम्ही कोणी भांडत सगळे?
आम्ही तर मांडतो ना.
हा?